चलो बॉईज, आवाज ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे? व्हिडिओ क्लिअर आहे, सगळं क्लिअर आहे सगळ्यांनी एकदा टाइम झाला हो गुरुजी. आलो बाळा, अजय आलो. चला बाळांनो, सगळ्यांना एक बार शेअर करायची आहे. आजचं सेशन भरपूर इम्पॉर्टंट आहे. काही थोडंसं मला मनाला तुमच्याकडनं भावलेल्या ज्या गोष्टी असतात, आजपर्यंत मी 17वा दिवस आहे, कंटिन्युअस 9 ते 11 उभा राहत होतो, पण मला वाटलं कुठंतरी पोरांमध्ये ओके विसर पडत चाललाय, त्यामुळं म्हटलं मी इथं ऑनलाईनच्या पोरांना दिवस तर माझ्या ऑफलाईनच्या पोरांना शिकवतो, त्यामुळं आतापर्यंत क्लास घेऊन आलेलो आहे. पण माझं मन राहिलं नाही, कारण तुम्हाला खरं सांगतो, आतापर्यंत माझ्या व्हॉट्सअपला तुम्हाला सांगतो एक 2,500 ते 3,000 मेसेज आलेत पोरांचे की मास्तर असं करू नका, तसं करू नका. त्यामुळं तुम्हाला आवर्जून सांगतोय, गॉट it? Okay. हां, सगळे प्रॉब्लेम मी तुमच्यासोबत हे करणार आहे, पण मला परत वाटलं की यार कुठंतरी लाईव्ह जायला पाहिजे, ज्या पोरांनी प्रेम दिलंय त्यांच्यासाठी दिलं पाहिजे. आणि मी एक स्वतः रात्री एक निर्णय घेतला होता की लाईव्ह नाही जाणार, मी दुसऱ्या मार्फत पोरांना पण तुटू देणार नाही. माझ्यासोबत जोडलेला मुलगा आहे, त्याला काय होणार नाही रे, त्याला मी माझ्यापासून दूर जाऊन देणार नाही. त्यामुळं मी हा एक निर्णय घेतोय. तुम्ही सर्वांची साथ पाहिजे. आणि भरपूर मुलं 2-2.5 हजार मला मुलं दररोज कनेक्टेड असतात, आणि त्यामुळं जो झालेला माझ्यासोबत चालू असलेला प्रवास होता आणि त्यांच्या जे काही कन्सेप्ट क्लॅरिटी होत होत्या, त्यामुळं भरपूर हे होत होतं. बाळांनो, मी तुम्हाला खरं सांगतोय की मी पण प्रिपरेशन केलोय, मी पण एक एक्झाम दिली आहे. तुमच्या जी फेज सध्या चालू आहे, तुम्हाला कुठनं ना कुठनं मिळलं पाहिजे, बरोबर आहे का? तुम्हाला कुठनं ना कुठनं गेलं पाहिजे, तुम्हाला कुठनं ना कुठनं नॉलेज कन्सेप्ट ज्या आहेत त्या मिळाल्या पाहिजेत आणि प्रॉपर वेने मिळाल्या पाहिजेत. हे तुमचं सर्वांचं स्वप्न आहे, बरोबर आहे का? ते माझं पण कोणी काळी होतं, कारण मी पण तुमच्या फेजमध्ये होतो. त्यामुळं मला माहिती की विद्यार्थी दशेत असताना काय समस्या अनुभवाव्या लागतात. कुणाला बॅच नाही लावता येत, कुणाला थोडंसं लावलेलं असतं पण चुकीचा मार्ग गाठलेला असतो. त्यामुळे भरपूर मुलं बाळांनो, भरपूर मुलं वाट भरकटत असतात आणि भरकटलेल्या वाटातून त्यामुळं मला सारखे माझे मित्र म्हणतात, कारण आम्ही संगत जशी असते तसा माणूस घडतो असं म्हणतात. त्यामुळे माझे काल पण मित्रांचे एक दोन मित्रांचे फोन आले. एक मित्र माझा DYSP आहे, एक भोसले सर आहेत, म्हणजे तो IPS आहे, त्यांनी मला फोन केला, अरे सतीश हे काय लावलंय, तुझं चांगलं काम चालू होतं, तुला एवढे मुलं येत होते, गोरगरीब मुलांसाठी एवढं करत होता, तू हे सोडू नको, काही मदत लागली तर आम्ही आहेत, तू डोंट वरी. मी म्हणलं मदतीचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे विद्यार्थ्यांचा. मला सिरियस कॅन्डिडेट पाहिजेत, कोणीही फालतूपणा नाही पाहिजे, म्हणून माझा निर्णय घेतला. तो मला चांगली गोष्ट आहे, निर्णय घे, ओके. कारण त्या माणसांनी आम्ही जेवढे काही म्हणजे माझा फ्रेंड सर्कल होता, त्यांनी बघितलंय की तयारी कशी केली जाते, कारण मी कोणत्या वेळी देतो, त्यांनी पण बघितलंय माझे किती विद्यार्थी झालेत. मी काय पब्लिसिटी करत नाही, पण आवर्जून सांगतो की झालेत ते टॉपच झालेत. त्यामुळे मी म्हणत असतो की मी रिझल्ट घडवत नाही, मी टॉपर घडवतो, वारंवार म्हणत असतो.
आज पण सांगतो बाळांनो, जेव्हा केव्हा रिझल्ट येईल, जेव्हा केव्हा तुम्हाला रिझल्ट येईल तेव्हा रिझल्टमध्ये टॉपवरनं जे विद्यार्थी दिसतील, तुम्हाला खरंच सांगतो, शपथ सांगतो, एवढी मेहनत घेतोय की मला टॉपर आणायचेत, मला रिझल्ट तर 100% येणार आहेत, टॉपर आणायचेत ह्यासाठी झटतोय. मला माझ्या वर्गातले नाही, माझ्या ऑनलाईनचे विद्यार्थी आणायचेत, जे की मला महाराष्ट्रातनं बघतात, मला महाराष्ट्रातनं फॉलो करतायत. मला फक्त ऑफलाईन पुरतं मर्यादित नव्हतं राहायचं, म्हणून मी ऑनलाईन 10 ते आज 16वा दिवस आहे. एक नाही, दोन नाही, तीन नाही दिवस बाळा, ऍडव्हर्टाईज आली म्हणून येत नाही, निमी कोणीही सोडून घेत नाही. त्या निमीच्या कन्सेप्ट सांगायला सुरुवात केली आहे. मार्केटमध्ये सध्या काय सुरू आहे तुला माहिती आहे का? काय सुरू आहे तुला सगळ्यात मोठं सांगतो, easy easy repeated, hard hard eliminated. आणि तुझ्या आयुष्यासोबत हे सगळ्या गोष्टी करून खेळ चालू आहे. गॉट it का? त्यामुळे सांगतोय बाळांनो की ह्या आयुष्यासोबत खेळत असताना, तुमच्या आयुष्यासोबत खेळ चालू असताना हे मला कुठेतरी वाईट वाटतंय, त्यामुळे मी उभा राहिलोय. कन्सेप्ट काय असतात, कशा वेळी गेलं पाहिजे हे मला सांगायचंय. कारण ज्या आईबाप, माझं पण आईबाप शेतकरी रे बाबा, माझा पण बाप शेतकरी आहे, माझी आई शेतकरी, दररोज रानात जात्यात, त्यांचे हात बघितले आणि पाय बघितले ना, डोळं नको वाटतंय बघायला, त्यांचे कष्ट नको वाटतंय. त्या पिढी करत आली ती पण आम्ही केली तर काय होणार आहे? काहीच नाही होणार. मग जैसे ते इतिहास बदलणं आपलं काम आहे बाळांनो. आणि आज जर नाही बदलला तर परत येईन त्या 5 वर्षात नाही बदलणार. मग 9 ते 11 कशामुळे येत होतो? जे पोरं गोर गरीब आहेत, जे पोरं करू शकत नाही, ज्या पोरांना थोडंसं गायडन्सची गरज आहे, त्यामुळे मी उभा राहत होतो. आणि शपथ सांगतो, मी एका प्रश्नाला कधीच टाइमपास केली नाही, मी कधीच ऍडव्हर्टाईज केली नाही की माझ्याकडे क्लास लावा. शपथ सांगतो, मी माझा फक्त कॉन्सन्ट्रेशन होतं की प्रश्न कसा लवकर जाईल. मी कधीच म्हणलं नाही की माझा क्लास लावा, कारण बाळांनो क्लास लावा हे पब्लिसिटीसाठी सगळे येतात रे. त्यामुळे तुम्हाला म्हणतोय बाळांनो, जेव्हा केव्हा तुमच्या आयुष्यामध्ये चेंज बसेल, बरोबर आहे का, बदल घडेल, त्यामध्ये माझा सिंहाचा वाटा किंवा निस्ता मुंगीचा तरी वाटा असू दे असं मला वाटतं तुमच्या सक्सेसमध्ये. खरं सांगतोय, हा पैसा विषय नव्हता, पण एक सामाजिक पातळी आपली स्वतःची काहीतरी असायला पाहिजे. आपण नोकरीला आहे, मला 6 अंकी पगार आहे, किती 6 अंकी, मला काहीच गरज नाही. मी तुम्हाला वारंवार सांगतोय, मी 10 तास शिकून आलोय तरी पण उभा राहतोय. माझं पाय म्हणतात नको उभारू, तरी पण मला वाटतंय नाही यार उभारलं पाहिजे. आज मी जर 2 तास उभारलो ना, या पोरांचं आयुष्य नक्की बदलेल. आणि 2 महिने उभा राहायचे, मला काही कंटिन्यू उभा राहायचंय का? या पोरांच्या अभ्यासासाठी उभा राहायचंय, 2 महिनेच उभा राहायचंय. त्यामुळे वारंवार कितीही थकून आलेलो असतो 9 वाजता, माझे पाय नको म्हणत असले तरी माझी इच्छाशक्ती म्हणते की नाही तुला उभं राहायला पाहिजे. आणि ऑफलाईनच्या पोरांना विचारा की मी किती तास उभा राहतो. वर्गात खुर्चीवर बसत नाही, शिकवताना आयुष्यात कधी पाणी पिलेलं नाही मी. त्यामुळे मी सांगतोय बाळांनो, ही तळमळ आहे, तुमच्यासाठी तळमळ आहे, बाकी कुणासाठी नाही. गॉट it का? आणि तुम्हाला खरं सांगतो, हे तळमळ आहे ना बाळांनो, ही नक्कीच मी बंद करणार नाही. मला कुणीही त्रास देऊ द्या, काही येऊ द्या, मी त्रास करत नाही. मी जर द्यायला सुरुवात केला ना, पळावं लागेल. गॉट it का? गॉट it का? मी पण त्यातला लय पुढचा माणूस आहे, पण मला काय, मला एक सामाजिक पातळी आहे माझी, मी गमवू शकत नाही. ओके, तुम्हाला सांगतो, कित्येक मुलं आहेत ज्यांना योग्य मार्गदर्शन नाही, भरकटतायत इकडं तिकडं. तुम्हाला खरं सांगतो, माझ्या पुढे येऊन रडतायत रे. मग त्यामुळं मला वाटतं की कुठंतरी फरक कळला पाहिजे, कुठंतरी गेलं पाहिजे, कुठंतरी त्यांना कळालं पाहिजे. त्यामुळं आज Announcement आलोय बाळांनो. दररोज मी तुम्हाला 9 ते 11 सोडणार नाही, दररोज मी तुमच्यासोबत राहील. ओके. आणि मला चिंदी प्रश्न घ्यायला आवडत नाही. भरपूर जण म्हणतायत की सोपे सोपे प्रश्न घेतायत. ओके, 9 ते 11 नेहमी उघडून बघा बाळांनो, एकाही दिवशी 30च्या खाली जर प्रश्न घेतले असले एका तासामध्ये तर आपलं नाव सतीश रांजवण. प्रत्येक क्वेश्चनमध्ये 4 क्वेश्चन कसे जातील ह्याचा प्रयत्न केला मी. का तर मी जेव्हा 40 प्रश्न कंप्लीट करेल तेव्हा 4 चौक 16 तुला 150 कन्सेप्ट माहीत झाल्या पाहिजेत. हाच माझा प्रेमळ उद्देश होता, बाकी काहीच नव्हतं रे बाळा. मला माहित होतं का तू येणार आहे का नाही. आज आकडा 150 वर होता, 50 वर होता, 100 वर गेला, 150 वर गेला, 200 वर गेला. आज 2-2 हजार पोरं यायला लागल्यात. कशामुळं? प्रेमापोटी. शिकवतोय, जातय म्हणून तर येत आहेत ना. अख्ख्या लायब्ररीमध्ये फिरून बघ, चिस्ती याच्या अख्ख्या लायब्ररीमध्ये कुणालाही लावा, कुणाचा व्हिडिओ चलतोय बघा. का बघ चलतोय, त्यांना कळतंय कुठं जायचंय. कारण इकडं आड तिकडं वीर नाही राहिलेलं, एकच ऑप्शन राहिलेला आहे आता. बाता बाता पोरांना नाहीत ऐकू वाटत आता. कारण माझी माई माऊली जेव्हा पहिल्यांदा फोन करते किती अभ्यास केला, तेव्हा मी अनालिसिस करतो की मी किती वेळ बसलोय. त्या आईबापांसाठी करायचंय, कुणासाठी? मला दुसऱ्यासाठी नाही करायचं.
कुणासाठी करायचंय? माता माऊलीसाठी करायचंय, एवढं लक्षात ठेवा. आणि आईबापाच्या त्या कष्टाकडे बघून जर अभ्यास केला तर येईन त्या 2 महिन्यामध्ये मी तुमच्यासोबत असेल. आणि खरं सांगतो की येईन त्या 2 महिन्यामध्ये मी साथीला असेल आणि जेवढे काही लाईव्ह असतील तेवढे रिझल्ट काढून दाखवेल, याची गॅरंटी मी देतो. फक्त माझ्यासोबत राहा. मग आज तुम्हाला वाटत असेल आलाय मास्तर Announcement करायला, आलाय पैसे कमवायला. ओके, आपण नुसतं ज्ञान पाजायचं नसतं, त्याचं इम्प्लिमेंट करायचं असतं. नुसतं ज्ञान पाजून शिक्षक होत नाही, स्वतःमध्ये इम्प्लिमेंटेशन पाहिजे. गॉट it का? भरपूर जणांचे फोन आले मला, खरं अक्षरशः मेसेज वाचून वाचून माझं सेशन पूर्ण होते. मी व्हॉट्सअपला मेसेज वाचून वाचून काही जणांना रिप्लाय दिले, बाळा असं काही होणार नाही, असं काहीच होत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, चला ओके. दुसरी Announcement आहे जी की खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. बाळांनो, मी एक निर्णय घेतलाय, उद्यापासून 9 ते 11 मी लाईव्ह येणार नाही यूट्यूबवर. मी जाणार माझ्या स्वतःच्या ॲपवर, जे की मी तुमच्यासाठी नवीन बनवलंय आज एक ॲप, जिथनं मला लाईव्ह जाता येईल, जी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम जो चॅनल आहे त्यावर लिंक देईल. आणि बाळांनो, त्याची किंमत किती आहे मी सांगितलंय. ज्ञानोबा म्हणतात की कोणतंही ज्ञान असेल त्याला वजन पाहिजे. काय पाहिजे? वजन पाहिजे. मग ते वजन किती पाहिजे, त्यासाठी आपण एक काहीतरी किंमत ठरवली पाहिजे. म्हणून मी बाळांनो फक्त 10 रुपये तुझ्या एका वेळेचा चहा, तू अभ्यास करत असतील ना, एका वेळेचा चहा जर तू गमावला, एक दिवस नको पिऊ बाळा माझ्यासाठी, बरोबर आहे का? ह्या पैसे घेणं 10 रुपये हा माझा उद्देश नाहीये. इथं हजारो पोरं येणार आहेत, दररोज 2-2 हजार पोरं तिथं बघणार आहेत, आणि त्याच्यामध्ये एवढा कंटेंट देईल की तुला वाटेल की दुसऱ्याचा 10,000चा कोर्स आणि मास्तरचा 10 रुपयाचा कोर्स ही बराबरीने चाललेला असेल. लाईक करा, चला एक जण म्हणतोय लाईक करा, बरं करा बाबा. दुसऱ्याचा 10,000चा कोर्स त्यापुढं फिका नाही पडला तर नावाचा सतीश रांजवण नाही. जेवढं काही असेल माझ्या परीने, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, कुणालाही 10 रुपये भरावे लागतील, सगळ्यांना, कुणाला फ्री नाही. का 10 रुपये तुम्ही कुठेही वेस्ट घालू जाता, ह्याची किंमत ही 10 रुपयासाठी नाही बाळा, एक वजन असावं. ओके, त्यामुळं आहे. आणि एक सामाजिक बांधिलकी आणि सिरियसनेस असावा. कुणी येणार लॉग इन करणार असं नाही व्हायला पाहिजे. ओके, आणि त्याच्यामध्ये मी भरपूर सगळे तुम्हाला कंटेंट देणार आहे, दररोज 2 तास सिरीज. आणि कमीत कमी मी तुम्हाला शब्द देतो की दररोज 2 तासामध्ये 20. बघा कसं अनालिसिस असणार आहे बाळांनो, इकडे लक्ष दे. जर 2 तास जर आपण दररोज केलं, इकडे लक्ष दे, 2 तास जर केलं तर माझं टार्गेट असणार आहे की 50 क्वेश्चन मिनिमम गेले पाहिजेत. 50 क्वेश्चन, प्रत्येक क्वेश्चनचे 4 ऑप्शन बाळा, 4 5 चोक 20, ओके, म्हणजे 200 तुझ्या कन्सेप्ट रिवाईज झाल्या पाहिजे. आणि मला वाटतं एका टॉपिकवर जर 200 क्वालिटी कन्सेप्ट रिवाईज झाल्या तर मला वाटतंय त्या क्वालिटी कन्सेप्टच्या बाहेर तुझा पेपर डिझाईन होऊ शकत नाही. ओके, त्यामुळं तुम्हाला सांगतोय, ओके ओके, त्यामुळे तुम्हाला सांगतोय येणाऱ्या काळामध्ये जो बोलणार आहे तो मेहनतीचा डंका बजणार आहे. ज्यांना मेहनत करायची, ज्यांना सिरियसनेस व्हायचंय तेच कॅन्डिडेट या, प्लीज अजून पाया पडून सांगतोय, तेच कॅन्डिडेट या. कारण मला टाइमपास नकोय, मला बडबड करता येत नाही, मला उगाच फोकटा बाता आणता येत नाही, कारण मी घडलोय, मी त्या परिस्थितीतनं गेलोय, मला टाइमची कदर आहे, कारण मी प्रिपरेशनमधनं गेलोय, मी परीक्षा दिली आहे, मी झालोय म्हणून बोलतोय. Got it boys? चला ऑफलाईन बॅच विषयी सांगा. ऑफलाईन ऑलरेडी फुल आहे बाळा, यायचं असेल मी तुम्हाला आधीच सांगतो, मी पब्लिसिटी करत नाही. ऑफलाईन यायचं असेल तर ह्या नंबरवर प्लीज कॉल करा. किती 7-8 सीट राहिले असतील तेवढे मागचे बेंच राहिले तेवढेच, काही झालं तर झालं, नाहीतर होणार नाही बाळांनो, कारण त्यांचा सिलेबस मी टार्गेट दिलंय की 28 फेब्रुवारीच्या आधी मला पूर्ण करायचा आहे. ओके, त्यामुळे लक्षात ठेवा, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, ऑलरेडी खूप लोड आहे, तरी पण मी त्यातनं लोडमधनं, बरोबर आहे का, वेळ काढून. आणि मी अजून सांगतो की जो काही आपला डाउनलोडिंगचा ऑप्शन आहे त्याचं पण चालू आहे.
सर रोज नाही का लागले?
रोज नाही बाळा, एकदाच पैसे भरायचे 10 रुपया. रोज म्हणल्यावर मी करोडपती होईल रे बाबा, रोज करोडपती होईल. मला नाही तुमच्या गोरगरिबांच्या तळतळात घ्यायचा, मला आशीर्वाद घ्यायचेत. गॉट it का?
एकदा भरा.
एकदा भरायचं झालं, परीक्षा होईपर्यंत तिथं सगळा कंटेंट दिला जाईल.
परीक्षा.
ओके, त्यामुळे लक्षात ठेवा बाळांनो, आज आपण या सेशनला इथंच बंद करतोय. थोडासा आज सॉरी बाळांनो, तुमच्यासोबत आज इंटरॅक्ट म्हणजे इतक्या दररोज 2-2 तास असतो, त्यामुळं आज फक्त 10 ते 15 मिनिटं आलो, पण असू द्या, सर्वांसोबत शेअर करा, सर्वांना पोहोचवा, कारण ही जो आपण उपक्रम सुरू केलेला आहे त्यामधनं रिझल्ट जनरेटिंग असणार आहे, त्यामुळे कन्सेप्च्युअल असणार आहे, तिथं हुशार पोरं येणार आहेत, तिथं कॉम्पिटिशन करणार आहे. आणि कॉम्पिटिशन जर आज कळवायची असेल तर तुला सांगतो, टेलिग्रामला जॉईन हो. ITIची सगळ्यात मोठा टेलिग्राम चॅनल आहे BBA ITI. कोणता? BBA ITI म्हणून चॅनल आहे, तो चॅनल जॉईन कर, नक्कीच तुला तिथं अपडेट भेटत राहतील. ओके.
ओके, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटेल ॲपची, टेलिग्रामची, सगळ्या लिंक भेटतील, नक्की डाउनलोड करा. नवीन ॲप आहे BBA ITI नाही आता अकॅडमी म्हणून आहे, BBA academy नवीन ॲप लॉन्च केलेला आहे, त्याच्यावर लाईव्ह सेशन होतील, त्यावर पण सगळे कोर्सेस आपण टाकण्याचा ट्राय करतोय, तिथं डाउनलोडिंग ऑप्शनचा ट्राय करतोय. Okay, downloading option on करून ठेवतोय, उद्यापर्यंत त्याचं सगळं काम होईल.
Download option on
आज तुम्ही करा, उद्या आपण तिथं सेशन घेऊ. आज इथंच थांबतो. Thank you, thank you so much बाळांनो, लव you boys. दिलेल्या प्रेमाबद्दल, दिलेल्या सर्व आशीर्वादाबद्दल नक्की तुमच्या एकाही विश्वासाला तडा जाणार नाही असं काम करत राहील. आणि अजून सांगतोय, अजून सांगतोय, जो जो मध्ये येईल त्याला सुपला शॉट दिल्याशिवाय सोडणार नाही. पोरांच्या भविष्यावर खेळल्यावर सुपला शॉट दिल्याशिवाय राहणार नाही. ओके, आज इथंच थांबतो, नेक्स्ट सेशनला भेटूया. Thank you, thank you, thank you so much.
Search नका करू, डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शनमध्ये पहिल्यांदा हे करा, सर्चिंगला सध्या ॲप येणार नाही, नवीन आहे त्यामुळं थोडेसे डाउनलोड झाल्यानंतर येणार.